नमस्कार, तुम्हा सगळ्यांचंच आमच्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तुम्हाला बिझनेस मास्टर बनवण्याचा हा प्रवास असाच सुरू राहणार आहे आणि आज आम्ही तुम्हाला 2024च्या एका अशाच कमाल बिझनेस सेटअप बद्दल सांगणार आहोत, जिथे तुम्ही 15 ते 20 व्यवसाय अर्थात बिझनेस फक्त एका मशिनरी सेटअप सोबत करू शकता आणि कमावू शकता भरपूर प्रॉफिट. हे जे काही तुम्हाला समोर दिसतंय तेच आहे आपलं रॉ मटेरियल अर्थात कच्चा माल. याचपासून आपण आपलं प्रॉडक्ट तयार करणार आहोत. ते प्रॉडक्ट कसं बनवायचं हे सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. कमालीची गोष्ट ही आहे की फक्त एका मशिनरी सेटअप सोबत तुम्ही 15 ते 20 प्रकारचे प्रॉडक्ट तयार करू शकता. म्हणजे समजा तुमचा एखादा व्यवसाय फेल झाला तर तुमच्याकडे 1, 2, 3 नाही तर तब्बल 15 ते 20 पर्याय ऑप्शन्स उपलब्ध आहेत. आणि या रॉ मटेरियल पासूनच आपण जे काही उत्पादनं बनवणार आहोत, जे काही प्रॉडक्ट तयार करणार आहोत, त्याला मार्केटमध्ये प्रचंड मागणी आहे. त्यामुळे तुम्ही भरपूर नफा कमावणार आहात याच्यात काही शंकाच नाहीये. आम्ही पोहोचलो आहोत कोलकाता येथे. आपण इथल्या के मशिनरीच्या सलीम सरांसोबत गप्पा मारल्या. 2016 पासून सुरू असलेल्या के मशिनरीच्या माध्यमातून अनेक बेरोजगार तरुण तसेच कुटुंबाची जबाबदारी असलेले माणसं अनेकांना व्यवसाय सुरू करण्यासाठी के मशिनरीजनं मदत केली आहे. मंडळी, या व्यवसायासाठी लागणारं जे काही रॉ मटेरियल, कच्चा माल आहे, तो तुमच्या शहरात, गावात अगदी सहज उपलब्ध होतो आणि अत्यंत स्वस्त दरात मिळतो. आणि हा व्यवसाय सुरू करण्यासाठी खूप पैशांच्या तयारीची सुद्धा काही आवश्यकता नाहीये. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या व्यवसायात नक्की प्रॉफिट, नफा किती आहे? तर के मशिनरीचे सलीम सर सांगतात, या व्यवसायाचा नफा हा जो कोणी व्यक्ती हे मशीन विकत घेईल, व्यवसाय सुरू करेल, त्याच्या मेहनतीवर अवलंबून आहे. ज्या पद्धतीनं तो उत्पादन तयार करेल त्या पद्धतीनं त्याला प्रॉफिट होईल. तरी साधारणपणे या व्यवसायात महिन्याला 60 ते 80 हजार ते 4 ते 5 लाखापर्यंत नफा तुम्ही कमावू शकता. तेव्हा चला अधिक वेळ न घालवता बघूया की या सगळ्या रॉ मटेरियल पासून आपण 15 ते 20 प्रकारचे प्रॉडक्ट नक्की कसे तयार करू शकतो. त्याचप्रमाणे याला तुम्हाला गुंतवणूक किती लागणार आहे, याच्यात प्रॉफिट म्हणजे नफा किती आहे, याची मार्केटिंग कशी करायची. सगळ्यात अगोदर आपण या सगळ्या रॉ मटेरियल्स अर्थात आपल्या कच्च्या मालाला रोस्ट अर्थात भाजणार आहोत. या मशीनला 220 वॅटचं नॉर्मल जे वीज कनेक्शन आपण वापरतो तेच विजेचं कनेक्शन दिलं गेलंय. मशीन सुरू आहे. आपण त्याला गॅस कनेक्शन सुद्धा दिलेलं आहे. एकूण 2 बर्नर आहेत. सिलेंडर तापला जाणार आहे. ही सगळी प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. कोणीही गाव खेड्यातलं किंवा शहरातला कुठलाही व्यक्ती ही मशीन अगदी सहज हाताळू शकतो. पण फ्रायम्स बनवून घेऊया. फ्रायम्समध्ये भरपूर डिझाईन्स आहेत, त्यापैकी आपण 8 ते 10 डिझाईन्स या ठिकाणी बनवून बघणार आहोत. याच्या समोर तुम्हाला दिसतंय ते तुम्हाला तांदूळ वाटू शकतात, पण ते फ्रायमचे राईस आहेत. फ्रायमसाठी लागणारा असा पदार्थ आहे जे फक्त तांदळाच्या डिझाईनमध्ये आहेत, पण ते तांदूळ नाही आहेत. फ्रायम्समध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स असतात.
आपल्याकडे 8 ते 10 डिझाईन्स उपलब्ध आहेत. या सगळ्यांचे आपण वेगवेगळे प्रॉडक्ट्स बनवणार आहोत आणि ते वेगवेगळ्या प्रकारच्या पॅकेजिंगमध्ये विकले जाणार आहेत. आधी आपले फ्रायम राईस आपण या हॉपरमध्ये टाकणार आहोत. आधी आपण त्याला लॉक करणार आहोत आणि मग हळूहळू हे जे काही फ्रायमचे राईस आहेत ते आपण त्याच्यात टाकणार आहोत. मग ब्लॉकला हळूच उघडणार आहोत आणि मग गरजेनुसार हळूहळू आपलं रॉ मटेरियल खाली जायला सुरुवात होईल आणि काहीच सेकंदात आपल्या मशीनच्या दुसऱ्या बाजूनं आउटपुट म्हणजेच प्रॉडक्ट दिसणार आहे. हे बघा कशा पद्धतीनं आपलं प्रॉडक्ट या ठिकाणी येते. आपण जे लहान लहान फ्रायम राईस त्याच्यात टाकले होते त्याचं हे फायनल प्रॉडक्ट तयार होऊन आलेलं आहे, आपण बघू शकता. आणि हे विदाऊट ऑइल म्हणजे तेलाशिवाय भाजून रोस्ट होऊन आले. हे अत्यंत कुरकुरीत क्रंची आहे, त्याला कुठलंही तेल लागत नाही, तरी सुद्धा हे अत्यंत कुरकुरीत होतात. आता जर हे तुम्हाला समोर दिसतंय त्याला फ्रायम्स कटोरी असं म्हणतात. या डिझाईनला कटोरी असं नाव आहे. याच्यात लहान मोठ्या वेगवेगळ्या सायझेस असतात. ही जी काही आहे ती आपली स्टँडर्ड साईज आहे. हे आपण हॉपरमध्ये टाकणार आहोत. याच्यात 1% सुद्धा तेलाचा वापर नाहीये. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग हे भाजलं कशानं जातंय, तर या मशीनच्या आतमध्ये नदीची रेती आहे, त्या रेतीनं हे प्रॉडक्ट भाजलं जातंय. याला रिव्हर सँड असं म्हणतात. त्याद्वारे हे भाजलं जातं आणि अशा पद्धतीनं आपलं फायनल प्रॉडक्ट तयार आहे. बघा हे अत्यंत कुरकुरीत झालंय. किती लहानशी कटोरी आपण ह्याच्यात टाकली होती आणि कशा पद्धतीनं ही कटोरी भाजून आपल्या हातात आली आहे. आपण या सगळ्या प्रॉडक्टचा उत्पादनापासून त्याला मसाले लावण्यापासून ते त्याच्या शेवटच्या पॅकेजिंग पर्यंत सगळी प्रक्रिया तुम्हाला दाखवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आता आपला पुढचा बिझनेस आहे ABCD अर्थात अल्फाबेट्स फ्रायमचा. खरं तर हे प्रॉडक्ट लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खायला आवडतं, खायला खूप मज्जा येते, म्हणूनच याला बाजारात प्रचंड मागणी आहे, याच्यात काही शंकाच नाही. आपण आपलं रॉ मटेरियल या हॉपरमध्ये टाकणार आहोत आणि अशा पद्धतीनं फायनल प्रॉडक्ट आपल्या हातात येणार आहे. लहान मुलांमध्ये तर याला विशेष मागणी आहे हे सांगायची गरजच नाही, कारण वेगवेगळ्या रंगाचे अल्फाबेट्स त्यांना खाता येतात आणि याच्यात त्यांना वेगळीच गंमत वाटते. शिवाय अशा पद्धतीनं ABCDच्या फिगर्स अत्यंत कुरकुरीत होऊन फुलून बाहेर निघाल्यात. यात D, J, O, Z पर्यंत सगळे अल्फाबेट्स उपलब्ध आहेत. हे तयार करून तुम्ही व्यवस्थित पॅकिंग करून बाजारात विकलं तर याला बाजारात प्रचंड मागणी आहे. आता बघूया आपला चौथा प्रकार, चौथा व्यवसाय अर्थात फ्रायम्स जाई. तुम्ही अशा प्रकारचे जाईचे चिप्स खाल्लेच असतील, हे तेच आहेत. अशा पद्धतीने आपण रॉ मटेरियल आपल्या या मशीनमध्ये, या हॉपरमध्ये टाकणार आहोत आणि मग अशा पद्धतीनं मशीन सुरू झाल्यावर आपल्याला आपलं फायनल प्रॉडक्ट मिळणार आहे. त्या जाळीचे अत्यंत कुरकुरीत फ्रायम्स तयार होऊन आपल्या हातात येणार आहेत आणि हेही मार्केटमध्ये अत्यंत ट्रेंडिंग आहे. यातून सुद्धा तुम्हाला भरपूर नफा मिळणार आहे. आपण किती लहान जाई या मशीनमध्ये टाकली होती, बघा फुलून किती मोठी आणि कुरकुरीत जाई आपल्या हातात आली आहे. पाचव्या प्रकारचा बिझनेस आहे फ्रायम्स फ्लॉवर.
हे खूप वेगवेगळ्या रंगांचे असतात, अत्यंत सुंदर दिसतात आणि बाजारात विकले सुद्धा जातात. हेही अशाच पद्धतीने आपण हॉपरमध्ये टाकणार आहोत आणि अशा पद्धतीनं तयार होऊन फ्रायम फ्लॉवर्स कुरकुरीत होऊन आपल्या हातात येणार आहेत. पुढचा बिझनेस आहे फ्रायम्स पास्ता. अशा पद्धतीनं आपण हॉपरमध्ये हे रॉ मटेरियल, पास्ताचं रॉ मटेरियल टाकणार आहोत. हे बघा, हा जो लहान पास्ता आपण हॉपरमध्ये टाकला होता तो कशा पद्धतीनं फुलून कुरकुरीत क्रंची होऊन तयार झालाय. आता आपण आपल्या पुढच्या प्रॉडक्टकडे वळणार आहोत, ज्याचं नाव आहे फ्रायम पाईप. कशा पद्धतीने आपण लहान रंगीबेरंगी नळ्या टाकल्या होत्या आणि त्या अत्यंत फुलून कुरकुरीत होऊन बाहेर आल्या. आता तुम्हाला हाही प्रश्न पडलाच असेल की जर हे रेतीत भाजलं जातं तर त्या रेतीची चव त्याला येते का? तर नाही, याच्यात असलेल्या फिल्टरमुळे रेती वेगळी होते आणि रेतीची चव त्या फ्रायम्सला, त्या प्रॉडक्टला लागत नाही. तुम्ही रेतीच्या ऐवजी मीठही वापरू शकता. मीठही गरम केलं तर ते सहज पद्धतीने भाजले किंवा रोस्ट होऊ शकतात, पण कदाचित त्या मिठाची चव याला येऊ शकते, म्हणून रेतीच योग्य असेल, कारण रेतीची कुठलीही चव आपल्या प्रॉडक्टला लागत नाही. पुढचं आपलं प्रॉडक्ट आहे बॅडमिंटन. लहान मुलांमध्ये तर याला विशेष मागणी आहे. हे अत्यंत चविष्ट असतं आणि अर्थात दिसायला सुद्धा खूप इंटरेस्टिंग असतं. हे अत्यंत चवदार, टेस्टी आणि कुरकुरीत तयार होतात. लहान मुलांना आवडणारं बॅडमिंटन च्या आकारातले हे फ्रायम्स अशा पद्धतीने आपण तयार करू शकतो आणि मार्केटला विकून भरपूर प्रॉफिट कमावू शकतो. आता आपण बघणार आहोत चिवडा. अर्थात वेगवेगळ्या राज्यांमध्ये अत्यंत फेमस असलेला हा प्रकार आहे. या अशा प्रकारच्या पोह्यांना आपण मशीनमध्ये टाकणार आहोत आणि मग अशा पद्धतीने आपले कच्चे पोहे भाजून आलेले आहेत आणि अत्यंत कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत. अशा पद्धतीने पोहे भाजून सुद्धा तुम्ही याच्यात मसाले एकत्र करून 5 ते 10 रुपयांचं पॅकेट तसेच 1 किलोचं पॅकेट अशा वेगवेगळ्या पद्धतीने विकू शकता आणि नफा कमावू शकता. पुढचा बिझनेस आहे पॉपकॉर्नचा. आपल्या सगळ्यांचेच पॉपकॉर्न अत्यंत फेवरेट असतात. अशाच पद्धतीनं तुम्ही पॉपकॉर्नला सुद्धा या मशीनमध्ये भाजून मार्केटमध्ये विकू शकता आणि नफा कमावू शकता. पॉपकॉर्नसाठी वेगवेगळ्या मशीन येतातच, पण फक्त या एकाच मशीनमध्ये तुम्ही पॉपकॉर्न सोबतच इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट बनवू शकता. तुम्ही बघू शकता की आपले पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की खूप मोठ्या प्रमाणावर पॉपकॉर्नचं उत्पादन घ्यायचं असेल तर या मशीनचा वापर तुम्ही नक्की करू शकता आणि लहान व्यवसायाला सुद्धा हे मशीन अत्यंत उपयोगाचं आहे. आपण आपलं पुढचं प्रॉडक्ट बघणार आहोत. अर्थात फुटाणे रोस्ट करण्यासाठी सुद्धा आपण या मशीनचा वापर करू शकतो. सगळीकडे विकले जाणारे चणे, फुटाणे सुद्धा या मशीनमध्ये भाजून आपण विकू शकतो. फक्त आपल्याला मशीनचं टेम्परेचर अर्थात तापमान सेट करायचं आहे. त्याच पद्धतीने मशीनचा स्पीड सुद्धा आपल्याला सेट करायचा आहे. फुटाणे रोस्ट करण्यासाठी आपल्या मशीनचा स्पीड आपण थोडा कमी करणार आहोत. आपण या मशीनमध्ये आपल्या पद्धतीनं स्पीड आणि तापमान ऍडजस्ट करू शकतो. आणि आता आपण फुटाणे भाजणार आहोत. फुटाण्यांची सगळीचकडे खूप मागणी असते.
तुम्ही अशा पद्धतीने चणे फुटाणे भाजून पॅकिंग करून बाजारात विकू शकता. मंडळी, बऱ्याच राज्यांमध्ये सत्तू बनवून सुद्धा हे विकू शकता. बऱ्याच राज्यांमध्ये याला सत्तू असं सुद्धा म्हणलं जातं. तुम्ही होलसेलमध्ये सुद्धा हे फुटाणे विकू शकता किंवा अगदी छोट्या छोट्या पॅकेटमध्ये सुद्धा विकू शकता. अशा पद्धतीनं अत्यंत सुंदर पद्धतीनं आपले हे चणे फुलून फुटाणे तयार झालेले आहेत आणि अत्यंत कुरकुरीत म्हणजेच क्रंची सुद्धा झाले आहेत. पुढचं प्रॉडक्ट आहे जे सगळ्यांचंच आवडतंय ते म्हणजे शेंगदाणे. याला बाजारात खूप मागणी आहे. याला खूप वेगवेगळ्या पद्धतीनं बाजारात विकलं जातं. नॉर्मल मशीनमध्ये शेंगदाणे भाजले जात नाही, कारण त्याच्यासाठी स्पीड हा अत्यंत कमी लागतो. कारण शेंगदाण्यांमध्ये ऑइल, तेल असतं, त्यामुळे कंट्रोलर मशीनमध्ये असणं आवश्यक असतं. म्हणून अशा पद्धतीनं अत्यंत कमी स्पीडमध्ये हे शेंगदाणे या मशीनमध्ये भाजले जात आहेत. हे चांगल्या प्रकारे भाजले गेलेत, खूप सहजच या शेंगदाण्यांची सालपटं निघतात आणि हे शेंगदाणे तयार झाले आहेत. आता आपलं पुढचं प्रॉडक्ट आहे सगळ्यांना आवडणारे मुरमुरे. संपूर्ण भारतात याला प्रचंड मागणी आहे. साधे मुरमुरे, भेळ, नंतर मुरमुऱ्यांचा चिवडा हे संपूर्ण भारतभर सगळ्याच घरांमध्ये खाल्लं जातं. हे सुद्धा आपण या मशीनमध्ये तयार करणार आहोत. त्यासाठी या पद्धतीचं रॉ मटेरियल आपल्याला लागेल. हे साधे तांदूळ आहेत. आता आपण मीठ लावून याला उन्हात वाळवलंय आणि त्यांना ड्रायरनं सुद्धा वाळवलंय. त्यातलं पाणी काढून टाकलंय. हे खास करून मुरमुऱ्यांसाठीचे तांदूळ आहेत, जे बंगालमध्ये आणि बऱ्याच राज्यांमध्ये उपलब्ध होतात. हे थोडे लालसर रंगाचे असतात. हे पांढरे तांदूळ नसतात, हे मुरमुऱ्यांचे लाल तांदूळ असतात. आता या तांदूळांना आपण अशा पद्धतीने मशीनमध्ये टाकणार आहोत आणि याच्याच पासून आपण मुरमुरे तयार करूया. अशा पद्धतीनं पांढरा मुरमुरा बनवून तयार आहे आणि त्या मुरमुऱ्यांना संपूर्ण भारतात प्रचंड मागणी आहे. आपलं पुढचं प्रॉडक्ट आहे ज्याला बंगालीत खाई असं म्हटलं जातं. बऱ्याच ठिकाणी याला खील असं सुद्धा म्हटलं जातं. कुठे कुठे याला लई किंवा लुई असं सुद्धा म्हटलं जातं. वेगवेगळ्या राज्यांमध्ये याला वेगवेगळी नावं आहेत. हे बऱ्याच ठिकाणी नाश्त्यासाठी, बऱ्याच ठिकाणी प्रसादासाठी सुद्धा वापरलं जातं. बऱ्याच ठिकाणी याच्यात गूळ मिसळून त्याचे लाडू केले जातात आणि त्याला प्रसाद म्हणून सुद्धा दिलं जातं. अशा पद्धतीनं आपण वेगवेगळे प्रॉडक्ट मशीनमध्ये बनवू शकतो आणि या रॉ मटेरियलच्या साह्यानं आपण ते बनवू शकतो. आता प्रॉडक्ट तर बनवलं, पण तुम्हाला प्रश्न असेल की हे विकायचं कसं? तर होलसेल मार्केटमध्ये तुम्ही अशा पद्धतीनं पोत्यात बांधून हे प्रॉडक्ट विकू शकता. आणि दुसरी प्रक्रिया अशी आहे की या सगळ्या उत्पादनांना वेगवेगळे फ्लेवर, मसाले लावून मिक्सर मशीनमध्ये एकत्र करून त्याची व्यवस्थित पॅकेजिंग करून व्यवस्थित ब्रँड नेम लावून तुम्ही विकू शकता. आता आपण बघूया की याच्यात आपण मसाले कसे मिक्स करू शकतो ते आणि त्याची पॅकिंग कशी करू शकतो. याच्यात तुम्ही मसाला बाहेरून विकत घेऊ शकता आणि तुम्हाला तुमच्या प्रॉडक्टची खूप युनिक टेस्ट ठेवायची असेल तर तुम्ही स्वतः सुद्धा मसाला तयार करू शकता. आता पुढची स्टेप आहे तयार केलेल्या प्रॉडक्टला मसाले लावणे, ज्याला स्पाइस लावणे असं म्हटलं जातं.
ही एक छोटी मशीन आहे जी 3 HP मोटरवर चालते किंवा घरच्या विजेवरही चालते. या मशीनमध्ये आपण आता मसाला तयार करणार आहोत. या मशीनमध्ये 4 ते 5 प्रकारे मसाले तयार होतात. आपण अगदी ते थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहोत. आपण याच्यात थोडे धने टाकणार आहोत. हे मसाले तयार करण्याचा 1 ते 1.5 लाखाचं मोठं मशीन सुद्धा येतं, पण या छोट्या मशीनमध्ये सुद्धा आपलं काम पूर्ण होणार आहे. तुम्ही बघितलं, अगदी काहीच सेकंदात आपली धना पावडर तयार झाली. आता आपण हळद टाकून हळदी पावडर तयार करून घेणार आहोत. आपण या मशीनच्या माध्यमातून मसाल्यांचा सुद्धा व्यवसाय करू शकतो. म्हणजे अगदी धना पावडर, हळद, तिखट असे बरेच मसाले, गरम मसाला बनवून तुम्ही विकू शकता. तुम्ही होलसेलमध्ये सुद्धा मसाल्यांचा व्यवसाय करू शकता. असेच तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मसाले तयार करू शकता आणि वेगवेगळे फ्लेवर्स तुमच्या या फ्रायम्सला, तुमच्या या प्रॉडक्ट्सला लावू शकता. सगळ्यांची प्रक्रिया, प्रोसेस सारखीच आहे. आपण या 2 मसाले बनवून पाहिले. अशा प्रकारे सगळे मसाले तुम्ही बनवून पाहू शकता. आता आपण वेगवेगळ्या प्रकारच्या तयार केलेल्या फ्रायम्सना या मसाल्यांचं कोटिंग करणार आहोत. आपण उदाहरणासाठी 2 प्रकारचे फ्रायम्स इथे वापरतोय. या मशीनला पॅन कोटिंग मशीन असं म्हणतात. खूप साऱ्या प्रमाणात आपण तयार केलेलं प्रॉडक्ट या पॅन कोटिंग मशीनमध्ये टाकणार आहोत. आधी मशीन सुरू करणार आहोत, मग थोडंसं तेल याच्यावर शिंपडणार आहोत. आपल्याला तेल शिंपडण्यासाठी स्प्रेयर लागणार आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. इथून तुम्ही स्प्रेयर खरेदी करू शकता. आपण अगदी थोडंसं तेल शिंपडलंय. आता आपण थोडं थोडं करून याच्यात मसाला टाकणार आहोत. अशा पद्धतीनं आपल्या मुरमुऱ्यांना हा मसाला पूर्णपणे लागलाय आणि आपले मुरमुरे आता पॅकिंगसाठी अगदी रेडी आहेत. अशाच पद्धतीनं बाकीच्या सगळ्या प्रॉडक्टला सुद्धा तुम्ही मसाला लावू शकता. आता आपली पुढची स्टेप आहे पॅकिंग. आपलं पॅकिंग मशीन आहे, याच्यात वेगवेगळ्या सायझेस येतात. या प्रकारे पिशवीचा रोल आपल्याला याच्यात लावावा लागतो. हा रोल जो आहे तो रोल प्रिंटेड नाहीये. तुम्ही तुमचा ब्रँड नेम सुद्धा तयार करू शकता आणि तुमचं ब्रँड नेम या प्रिंटेड रोलवर तयार करू शकता. त्यानुसार तुमचं प्रॉडक्ट पॅक होईल आणि अशा पद्धतीनं आपण हॉपरमध्ये आपलं मटेरियल टाकायचं आहे. 10 ग्रॅमपासून 1 किलो, 5 किलो अशा वेगवेगळ्या प्रकारचं पॅकेजिंग होत असतं. पण या मशीनमध्ये 10 ग्रॅम ते 250 ग्रॅम इथपर्यंतचीच पॅकिंग होते. अशा पद्धतीनं पॅकिंग करून पिशवीवर तुमचा ब्रँड नेम लोगो तुम्ही टाकून व्यवस्थित मार्केटिंग करून बाजारात तुमचं प्रॉडक्ट विकू शकता. सगळ्याच प्रॉडक्टच्या पॅकेजिंगची पद्धत सारखीच आहे. फक्त तुम्हाला हॉपरमध्ये तुमचं मटेरियल तयार केलेला माल टाकायचा आहे आणि मशीनवर किती ग्रॅमचं पॅकेट बनवायचं आहे ते सेट करायचं आहे आणि तुमचं प्रॉडक्ट पॅक होऊन तयार असेल. आता आम्ही तुम्हाला मार्केटमध्ये ऑलरेडी काही ब्रँड्स आहेत जे अशा प्रकारचे प्रॉडक्ट तयार करून पॅकेजिंगमध्ये विकतात ते दाखवणार आहोत. हे बघा, एका ब्रँडने पॉपकॉर्नला चिली टोमॅटो फ्लेवर ॲड करून अशा पद्धतीचं पॅकेजिंग करून विकलंय. एका ब्रँडने कटोरीला क्रेझी टोमॅटो या फ्लेवरमध्ये विकलंय. आपण जी काही कटोरी बनवली होती ती हीच कटोरी आहे, फक्त त्याच्यात वेगळा फ्लेवर ॲड केलाय आणि पॅकेजिंग केलंय.
ही बघा, ही पास्ता डिझाईन आहे, यालाही मसाला लावला गेलाय आणि अशा पद्धतीची पॅकेजिंग केली गेली आहे. अशाच पद्धतीनं आपण जी काही नळी बनवली होती, जे फ्रायम पाईप बनवले होते, ती सुद्धा दुसऱ्या कुठल्या तरी कंपनीनं अशाच पद्धतीने मसाला लावून पॅकेजिंग करून विकली आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीचं आकर्षक पॅकेजिंग करू शकता. हे बघा, ही आहे पास्ता रिंग, कशा पद्धतीनं पॅकेजिंग करून विकली आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीनं ही पास्ता रिंग पॅकेजिंग करून मसाला लावून विकू शकता. फक्त मशीनमध्ये मसाला लावायचा, पॅकेजिंग मशीनमध्ये पॅक करायचं आणि विकायला प्रॉडक्ट तयार करायचं. बाकी तुमचे चणे, फुटाणे, मुरमुरे अशा अनेक गोष्टी तुम्ही अगदी ब्रँडसारख्या पॅकेजिंग करून विकू शकता किंवा अगदी साध्या पिशवीत सुद्धा तुम्ही पॅक करून ब्रँड नेम न लावता विकू शकता. या सगळ्यांनाच बाजारात प्रचंड मागणी आहे. के मशिनरीजमध्ये तुम्हाला अजूनही वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरीज मिळतील, ज्या तुम्हाला वेगवेगळ्या व्यवसायासाठी उपयुक्त असतील. तुम्ही बिझनेस कसा करायचा आहे या सगळ्याबद्दलचं मार्गदर्शन तुम्हाला के मशिनरीजमध्ये मिळणार आहे. आत्ताच्या 15 ते 20 प्रकारच्या बिझनेसबद्दल आम्ही तुम्हाला सांगितलंय. सगळ्या बिझनेससाठी लागणारी जी एक मशिनरी आहे तो सगळा सेटअप तुम्हाला के मशिनरीजमध्ये मिळणार आहे, तोही एकाच छताखाली. तुम्हाला दुसरं कुठेही जायची गरजच नाहीये. उत्पादन बनवण्यापासून, मसाले लावण्यापासून ते पॅकेजिंगपर्यंत सगळ्या प्रकारच्या मशिनरीज तुम्हाला इथे मिळणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं बघूया की याच्यात प्रॉफिट अर्थात नफा किती होईल. तर मंडळी, एका किलो मागे आपल्याला नक्की किती प्रॉफिट होईल? फ्रायम्समध्ये बऱ्यापैकी प्रॉफिट आहे. आपण त्याच्यातले 10 प्रकार बघितले, याच्यात बरेच प्रकार येतात. आज मार्केटमध्ये ते 40 रुपये किलोनं विकले जातात. फ्रायम्स दोन पद्धतीने विकले जातात. एकतर भाजून होलसेलमध्ये पोत्यात किंवा गोणीत भरून विकले जातात किंवा मसाले लावून छोटे छोटे पॅकेट करून 50 ग्रॅम, 25 ग्रॅम, 5, 10, 20 रुपयांचं पॅकेट करून विकले जातात. या दोन प्रकारच्या व्यवसायात तुम्हाला प्रॉफिट मिळू शकतो. हा जो काही होलसेलचा बिझनेस आहे यात तुम्ही मोठ्या प्रमाणात पोत्यात भरून विकू शकता. त्याच्यात 50 रुपये प्रति किलो, 50 रुपये पर किलो तुमचा प्रॉफिट आहे. यात प्रत्येक आयटममध्ये कमीत कमी तुम्हाला प्रत्येक किलो मागे 50 रुपये इतका प्रॉफिट होईलच. आता आपण छोट्या पॅकिंगबद्दल बोलूया. जे छोटे छोटे पॅकेट करून आपण विकणार आहोत त्याच्यात मार्जिन जास्त असतं, कारण त्याच्यात खूप कमी रॉ मटेरियलचा खर्च येतो. तुम्ही 10 रुपयांचं पॅकेट जरी विकलं तरी तुम्हाला त्यात 5 ते 6 रुपये इतका प्रॉफिट होतो. याच्यात मटेरियल कमी लागतं, त्यामुळे तुमचा प्रॉफिट हा जास्त असतो. दुसरा जो प्रकार आहे चणे फुटाणे विकण्याचा, तेही तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता. मोठ्या प्रमाणात भाजून पोत्यात घालून तुम्ही होलसेलमध्ये विकू शकता किंवा त्याच्यात मसाला लावून छोटे छोटे पॅकेट करून तुम्ही चेन सील करून छोट्या पॅकेटमध्ये विकू शकता. या दोन्ही व्यवसायात वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला प्रॉफिट होणार आहे. तुम्ही जर मोठ्या प्रमाणात गोणीत विकत असाल तर 10 रुपये पर किलो 10 रुपये प्रत्येक किलो मागे तुम्हाला प्रॉफिट होईल. आणि लहान लहान पॅकेटमध्ये तुम्ही विकत असाल तर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर प्रॉफिट मार्जिन मिळतं. तुम्हाला 50 रुपये प्रति किलो, 50 रुपये प्रत्येक किलो मागे इतका प्रॉफिट होऊ शकतो. फक्त याच्यात ब्रँडिंग आणि मार्केटिंग खूप व्यवस्थित करायला हवी. आता आपण मुरमुऱ्यांबद्दल जाणून घेऊया. बंगालमध्ये तर मुरमुरा खूप प्रमाणात वापरला जातो, म्हणून इथे 5 ते 6 रुपये प्रति किलो इतकी प्रॉफिट मार्जिन मिळते. इथे किलोचे पॅकेट बनतात. जर कोणी 250 ग्रॅमचं पॅकेट बनवून विकत असेल, त्यात वेगवेगळे मसाले, नमकीन मिक्स करून विकत असेल, त्याचा चिवडा बनवून विकत असेल, तर छोट्या छोट्या पॅकेटमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर प्रॉफिट मार्जिन मिळतं. 10 रुपयाच्या पाकिटामागे 4 ते 5 रुपये इतकं प्रॉफिट तुम्हाला मिळू शकतं. अशा पद्धतीनं तुम्ही छोट्या प्रमाणात घरी जरी व्यवसाय सुरू केला तरी तुम्हाला कमीत कमी महिन्याला 60 ते 80 हजारापर्यंत प्रॉफिट होईल. आणि जर तुम्ही मोठ्या प्रमाणावर फॅक्टरी सेटअप केला तर महिन्याला तुम्हाला 2 ते 5 लाखापर्यंत प्रॉफिट होईल. हे फ्रायम्स भाजण्यासाठी आपल्याला प्रत्येक किलो मागे फक्त 2 ते 2.5 रुपये इतका खर्च येतो. वीज आपल्याला 5 पैसे इतकीच लागते. बाकी कामगारांचा खर्च तसा कमी छोट्या प्रमाणावर येतात. आता सगळ्यात महत्त्वाचं पाहू की याच्यात इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक किती आहे. तर याच्यातलं जे रोस्टर मशीन, भाजण्याचं मशीन आहे, ते तुम्हाला जातं 56,000ला. जशी त्याची साईज वाढते तशी त्याची किंमत वाढत जाते. याच्यात लोखंडाचं असतं, याच्यात स्टीलचं मशीन सुद्धा असतं. ते मशीन तुम्हाला 70,000 ते 90,000पर्यंत सुद्धा येऊ शकतं. आणि याच्यात जे काही ऑटोमॅटिक कंट्रोल पॅनल आपण लावणार आहोत त्याचा 15 ते 20 हजार रुपये एक्स्ट्रा म्हणजे अधिक खर्च येतो. 56,000पासून सुरुवात होऊन जास्तीत जास्त 1,10,000पर्यंत या मशीनमध्ये तुम्हाला गुंतवणूक लागू शकते, ज्यात तुमचा फुल्ली ऑटोमॅटिक सेटअप तयार होऊन जाईल. या सगळ्या प्रकारच्या मशीन्स तुम्हाला एकाच छताखाली के मशिनरीजमध्ये मिळणार आहे. जर तुम्हाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल, याच्याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कधीही कॉल करू शकता.